बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक योगीराज वाघमारे लिखित कथा फैसला. रखरखीत दुपार, मे महिन्यातला दिवस, त्यात सोलापूरचा उन्हाळा. सकाळपासून उन्हाचा तडाखा सुरू होतोय. तोंड बाहेर काढू वाटत नाही, अंगाची लाही लाही होते. अशा वेळी घराच्या बाहेर कोण पडणार? दारं लावून सगळे घरात बसलेले, रस्ते निर्मनुष्य. एवढी उन्हानं लोकांची दैना केलेली. एकाद दुसरं वाहन सडकेवरून धावायचं तेव्हा कुठं बाहेरची जाणीव व्हायची, नाहीतर निशब्द शांतता. अशा वेळी अचानक कॉलनीत एक रिक्षा आली आणि आमच्या दारातच थांबली. खर्रकन आवाज झाला. रिक्षा टॉक टॉक करीत थांबली. आपल्या दारात रिक्षा थांबल्याचं जाणवलं. कोण आलंय? उन्हात यायची काय गरज होती वगैरे प्रश्न डोक्यात आले. पण आपल्याचकडे पाहुणे आले असतील कशावरून? हो, कदाचित शेजारी आले असतील, नाही कसं म्हणायचं. पण मग दुसऱ्या क्षणी आमच्या गेटवर खडखडाट झाला. दार उघडा. एकदा नव्हे तीनदा आवाज आला. आम्ही गोंधळलो. अशा वेळी कोण आलंय? दरवाजा किलकिला केला. खरंच दारात एक स्त्री उभी होती. मी पटकन दार उघडलं आणि फाटकाकडे गेलो. या या, तुम्ही होय, या. मी फाटक उघडलं आणि त्यांना या म्हटलं. बाई आत आल्या. त्यांच्या मागे एक मुलगा होता. त्याला मी काही ओळखलं नाही, पण पुन्हा म्हटलं ये. तरीही बाई पुन्हा म्हणाल्या, ये बापू ये आत. आम्ही व्हरांड्यात आलो. पटकन दार लावून घेतलं. काय ऊन आहे. तेवढ्यात आतल्या घरातून सव आली आणि पाहुणीला पाहताच आश्चर्यानं ओरडलीच, अगं बाई, कशी काय वाट गवसली म्हणावं? कसं गवसत नाही, यावं लागतंय विचारित विचारित. पाहुणीनं हसत हसत खुलासा केला. तसं दोघी खळखळून पुन्हा हसू लागल्या. ह्यो कोण? सवने मध्येच त्या मुलाकडे बघत म्हटलं. मुलगा अलीकडे कोच्यावर बसलेला, अवघडल्यासारखा अधूनमधून घरातल्या वस्तूंकडे डोळे फिरवीत असायचा. तुम्ही ओळखलं नाही? नाही. अहो आमचा बापू.
किती मोठा झाला आहे, कितवीला असतो? मी दोघींचा संवाद तोडीत म्हटलं. तशी त्यानं मान खाली घातली. दहावीची परीक्षा दिली या. व्हय रे बापू? बापूनं मान हलवली आणि पुन्हा खाली मुंडी घालून बसला. त्यानं डोक्याला चपचपीत तेल लावलेलं, भांग पाडलेला होता, पण घाम आणि तेलकटपणानं चेहरा अधिकच चोपड दिसत होता. अधूनमधून तळव्यानं चेहरा पुसायचा. सगळा चेहरा चकचकीत झालेला. एव्हाना सौनं पाणी आणलं. पाहुणी पुढं ग्लास ठेवला. बापूला पाणी दिलं. त्यानं ग्लास उचलला आणि झटक्यात रिकामा केला. मी म्हटलं, अजून देऊ? त्याने मानेनच नकार दिला. हां, सांग काय काम काढलंय? सौ, काम हाय म्हणून तर आली या. म्हणजे काम नसतं तर आलंच नसता हो. बरं आहे की आत्ताच पाहुण्या रावळ्याला इसरायला लागला हो. तसं नाही व, तुम्हाला इसरून कसं चालेल? आ, किती दिवसांनी आला हो सांगा बरं. अव, ह्या गुडघ्यामुळं कुठं जाणंच होत नाही. असं इथवर गेले की दुखायला लागतंय, मग हालूच वाटत नाही. सौने नेहमीची तक्रार सांगितली आणि दुखऱ्या गुडघ्याला कुरवाळू लागली. याच्यामुळंच मला सोयऱ्या धायऱ्याकडं लग्न येवा जाता येत नाही. नातलग तर मला माणूस घाणी म्हणत्यात. असंच जणू तिला सांगायचं होतं. पाहुणीला चांगली संधी सापडली आणि ती हसत हसत म्हणाली, म्हणजे आमच्या कारव्याला येणार नव्हतं? कसलं कारवे? सौने गुडघा सोडला आणि आश्चर्य व्यक्त करीत म्हणाली, अव बापूचं लगीन काढलं या. काय? वय? पाहुणीनं पिशवीतलं लग्नपत्रिकांचं बंडल काढीत म्हटलं, आत्ता आम्हाला कळालं पाहुणी एवढ्या उन्हातानात का आली ते. बापूकडे मी बघितलं. बापू पुरता लाजलेला होता. घामानं तो एरबडलेला होता. तळव्यानं घाम पुसून दमलेला होता. छान, म्हणजे बापूराव भोल्यावर चढणार. वय, आता माझं काय राहिलंय? त्याचं एक उरकून टाकलं म्हणजे मी बिनगोरी होईन. त्यांचं त्यांनी चट रांकीला लागतील. पाहुणीनं साधा हिशोब मांडला होता. पत्रिकांच्या गट्ट्यातनं आमच्या नावाची पत्रिका काढून द्यायला बापूला सांगितलं. बापूनं पत्रिका काढून माझ्या हातात देत म्हणाला, जय भीम. जय भीम. दर्शन घे. पाहुणीनं बापूला सांगितलं तसं तो पटकन खाली वाकला. असू दे असू दे. मावशीच्या पण. बापूनं सांगितलं तसं केलं. मी पत्रिका वाचित होतो. कुठली मुलगी आहे?
शाहूनगरातली. तसं बघितलं तर खेड्यातलीच आहे. गाव सोडून लयंदी झालंय. जगायसाठी इथं आली आणि झोपडं टाकून राहिली. आई बाप काय करत्यात? हेच मोलमजुरी, जे मिळेल ते काम, पण खाऊन पिऊन सुखी आहे ती. चार पैसे पाळून आहे ती. पुरीची माय भांडी कुंडी घासते. पाच सहा घर आहे ती. कसं बी महिन्याला चार पाच हजार मिळत्यात, तेवढ्यात भागतंय. धड पोटभर खाणं नाही ना उपाशी मरणं नाही. खेड्यातल्या शेतातल्या कामापरीस हे बरं आहे, चांगलं आहे. धुणं भांडी करून जगणाऱ्या बायांचं फार चांगलं आहे. चहा नाश्ता मालकीन देते, उरलं सुरलं देतात, सणाला बोलावतात. त्यांच्याकडे जे आहे ते आपल्याकडे सुद्धा नाही. अहो, आमचा शिपाई सांगत होता, ह्या धुनी भांडी करणाऱ्या बायांची भिशी असते, व्याजानं पैसे देतात. घर कसं सामाना सुमानानं गच्च भरलेलं असतं, शिवाय अंगावर तोळा दीड तोळ्यांचा दागिना असतो. मीही ऐकीव माहिती पुरवली. जणू बापूला चांगल्या घरची बायको मिळाली असं, सोयरे चांगले आहेत असंच जणू मला सांगायचं होतं. पोरीचं शिक्षण काय आहे? सौ मध्येच बोलली. हाय आपलं पोटापुरतं. म्हणजे पाचवीतनं शाळा सोडली आणि गरिबाच्या लेकीला कुठलं आलंय शिक्षण? माय बाप उद्योगीला जायचे, घरचं कुणी करायचं? आणि शाळा बी लई लांब, तवा मधीच सोडली शाळा. पाहुणी नव्या सुनेचं समर्थन करीत होती. बरं आहे, काय करायचं लई शिकून तरी. सौ पाहुणीची बाजू घेत होती. मला मात्र पटलं नाही म्हणून ताडकन म्हणालो, शिक्षण वाया जात नाही. वय, तुमचं बी खरं आहे. शिकलेल्या पोरी बी सांगून आल्या होत्या. पानगावच्या माझ्या मामाची पोरगी होती, तेरावी की चौदावी शिकत होती. मामा म्हणायचा, माझी पोरगी कर, आपण काय परक नाहोत, जुन्या काठीला नवी काठी लावूया, त्यामुळं तरी येणं जाणं होईल, नातं टिकल. लई गळ घातली. पर म्या म्हणली, मपलं पोरग कमी शिकल्यालं, याची पोरगी शहरगावात राहिलेली, शिक्षणात वरचढ, कसं टिकायचं? अव दुनियाच लई वंगाळ निघाली हा. माझ्या बापूचा स्वभाव गरीब, त्याला काय जगू द्यायची नाही ती. दुनियाचं बघत नाहोत का? पाहुणे क्षणभर थांबली आणि पुन्हा सांगू लागली, तुम्हाला माहीत आहे का? कोणतं? सुब्राव गुरुजीच्या सुनचं. कोण सुब्राव? ते वरल्याकडच्या आळीचं. त्यांचं काय झालं?
लेकीचं लगीन केलं, पुण्याचे सोयरे होते, मोठ्या थाटात लगीन करून दिलं. पुण्याला मोठ्या मंडपात लगीन झालं. काय माय तो मंडप आणि बँड बाजा, फटाके तर तासभर उडत होते. आम्ही बाप जन्मी तसलं आपल्या लोकांचं लगीन बघितलेलं नव्हतं. अव आम्हाला न्यायला तर बसगाडी केली होती, झाडून नातलग नेले होते. गुरुजी म्हणले माझं शेवटचं कार्य हाय. सोयरे शिकलेले आणि कामदार मिळाले, पोरगी तर चांदणीवाणी होती. मग पुढं काय झालं? मी उत्सुकतेनं विचारलं. तुम्हाला माहीत नाही? नाही. अहो असं कसं, सगळ्या जग दुनियेला ठावं झालं आणि तुम्हाला? खरंच आम्हाला माहीत नाही. पोरी नांदायच नको म्हणाली का? आता ते आपल्याला कोण सांगेल, पर कशावरून तर त्यांचं बिनसलंच. म्हणून म्हणते लय शिकलेली पोरगी तर नकोच आम्हाला. पाहुणी आपल्या मतावर ठाम. जगातले अनुभव पाहून त्याची मतं ठरलेली असतात. कदाचित ते खरंही असू शकतं. आम्ही मात्र सुब्राव गुरुजींचं प्रकरण तिथंच सोडलं. अधिक चौकशी करण्यात अर्थ नव्हता. पण बापूचं लग्न कसं ठरलं त्याबद्दलची अधिक उत्सुकता होती म्हणून मी म्हटलं, लग्न कुणाकडं ठरलंय? पोरीकडं. पाहुणा म्हणत होता मुलाकडं लग्न असतंय, पर म्या म्हणलं हे बघा तुम्हाला तर ठाव आहे, म्या बाई माणूस, माझ्याकडं माणूस बळ नाही, पोराचा बाप मरून वरी झालंय, आम्हा माय लेकराशिवाय झटाय झोंबायला कोण हाय? पाहुणं रावळं तर उन्याचं वाटकरी असत्यात, माहेरातला बी कुणाचा आधार नाही. धाकटा भाऊ रुसलाय तिची लेक केली नाही म्हणून. भाऊ चांगला आहे पर भाऊजे लई बिरकी, लेकीला नांदू द्यायची नाही. माझ्या लेकाला कायबाय भरवून मला देईल हाकलून, त्या परीस परक्याचं लेकरू बरं. म्हणून म्हणतोय तुमच्याकडे लगीन असू द्या, तुमच्या हैसतीनं जसं होईल तसं करा, माझा काय अनुमान नाही. कसं तरी करून साधू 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 म्हणून फुलं पडू द्या. ते मात्र चांगलं केलं. आपली ऐपत नसेल तर विनाकारण कशाला त्रास करून घ्या. मी त्यांच्या शहाणपणाचं कौतुक वाटून बोललो. नाहीतर काय, पहिल्यांदाच बोलल्याला बरं असतंय. खरं का खोटं? खरं आहे. पण तुमचे दीर आणि जाऊ त्यांचं बरं विचारलं. धाकटा दीर तर आयुष्यात दारावर आला नाही.
लेकरांना बायकोला धाडलं नाही. अव किती केलं तर थोरला भाऊ होता ना. म्या काय काय म्हणून त्यांच्यासाठी केलं नसेल, पर सगळं विसरली आणि आमच्याशी आबोला धरलाय. भाऊ मेला तसं एकदा बी धाकटा आला नाही. वहिनी तुमचं कसं चाललंय, पेन्सिल सुरू झाली का? पर म्या तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्यानं सगळं वळखून आधीच केलेलं होतं. हां, लग्न जमिवताना दिराला बोलावलं होतं. मी त्यांच्या मनातली मळमळ दूर करण्याच्या हेतूनं म्हणालो. आमचं बोलणं बापू शांतपणे ऐकत होता. खरं तर त्याचं लक्ष त्यात नव्हतंच. एका जागेवर बसून हू किच्चू नाही. वास्तविक त्यानेही त्याच्या भावना व्यक्त करायला पाहिजे होत्या, पण त्याला त्याचं काहीच वाटत नव्हतं. पाहुणीच धडाधडा बोलत होती. हे बघा साहेब, म्या माझं काम केलं. म्या थोरले असून बी धाकट्या दिराकडे गेले, जाऊला बोलले, ह्याच्या मागं तुमचाच मला आधार आहे. माझ्या लेकाचं लगीन करायचंय, तुम्ही मानपान घ्या, मला मान घेऊन करायचं काय? माझं कुंकू गेलं तवाच मानपान गेला माझा. तुम्हीच माझ्या पोराचं भलं बुरं करा. पोराला बघायला सोयऱ्याची मुंगीवाणी रांग लागली या, तवा पसंत पडेल ते सोयर पण करू. अगदी बरोबर हाय. हं, यात का म्या खोटेपणा केला नाही? मग धीर काय म्हणाला? अव त्याच्या मनातच वाईटपणा होता. तवा धीर म्हणाला, आमचा भाऊ मेला तवाच आमचा संबंध तुटला आणि पोराचं लग्न जमवायला मला वेळ नाही, मला रजा मिळत नाही. अरे र र, सासूरवाडीत महिना महिना राहायला याला रजा मिळते. सासू आजारी पडली तर दवाखान्यात बघायला सवड मिळते, पण माझ्या लेकराच्या सोयरिकीला खाडं करून वाटत नाही. साहेब तुम्हाला सांगते, ह्याच माझ्या दिराच्या लग्नाला माझ्या नवऱ्यानं महिन्याची रजा काढली होती. म्हणजे धाकट्या भावाचं लगीन झोकात करायचं, सगळी झटजोम त्यांनीच केली. दिराला कोणी विचारित होतं? हा, पर म्या म्हणते त्यानं नाही बघितलं म्हणून काय झालं? पोराचं लगीन राहील काय? छे छे, तसं कुठं होतंय. मग म्याच सगळं ठरविलं बघा. बरं केलं. अव कुणाचं कुणा वाचून अडून राहत नसतंय. पाहुणीला सगळं काही उस्मारला असेल म्हणून त्या पदरानं डोळे पुसीत हुंदके दाबून धरीत होत्या. त्यांना बोलावं वाटत होतं पण शब्द फुटत नव्हते. तर बापू भेदरल्या गत तिच्याकडे बघत होता. सौही ऐकत होती, तिलाही काही विचारता आलं नाही. क्षणभर वातावरण गंभीर. बोलायचं म्हणून सौ म्हणाली, पाणी प्या, उग मागचं उकरून जीवाला ताप करून घेऊ नका.
ज्याचं त्याचं त्यो बघून बघून घेईल. आपण का दुःख साठवून ठेवायचं? आपल्या पोराकडं बघा आणि त्याचं चांगलं झालं म्हणजे पुरं. काय नाही पर मनाला दिलेल्या डागण्या गप बसू देत नाहीत. आपला अन्याय नसताना. पुन्हा पाहुणीला गहीवर आला. तसं मी सौला म्हटलं, अगं किती वेळ बोलत बसायचं, काहीतरी खायला आण. होय. काय नको, जेवण करूनच निघालो होता. म्हणून काय झालं, दोन घास खावं लागत्यात. सौ उठून स्वयंपाकघरात गेली. त्यांच्या मागोमाग पाहूनही गेल्या. बापूला मी न्हाणीघर दाखवलं, हातपाय धुण्यास सांगितलं. पाच दहा मिनिटात आम्ही जेवायला बसलो. जेवताना मी पुन्हा लग्नाचा विषय काढला. देणं घेणं काय ठरलंय? छा छा, तसलं काय नाही. पाहुण्यानं दारात लगीन करून द्यावं. नवऱ्याला दोन पेराव, एक विधीचा आणि एक चांगल्यापैकी. हुंडा नाही की पाणी नाही. आम्ही पुरला दीड तोळ्याचा गंठण करायचं, दोन लुगडी, दोन आजीचीर, बाकी काय नाही. तुम्ही तुमची नातलगं समजावीत, आम्ही आमची. कुठं जाणं नाही येणं नाही, म्हणून गाडी घोड्याला खर्च बी नाही. बरं झालं, कुणी कुणाला खर्चा टाकायचं नाही. हो, पर नवरदेवाला अंगठी लॉकेट तसलं काय? छ्या, ते बी नाही. अव बापूच्या बापानं सगळं आधीच करून ठेवलेलं आहे. तुम्हाला सांगते, एक तोळ्याच्या दोन अंगठ्या, दोन तोळ्यांचं लाकीट, चार पाटल्या. माझं तर दागदागिना आहेतच, शिवाय दोन घरं आहे ती. त्यांचा किराया चार हजार रुपये येतोय. चौकात एक गाळा आहे, त्याचं डिपॉझिट आणि भाडे बी येतंय. अरे वा, सगळी व्यवस्था केली म्हणा की. तर म्हणून म्या म्हणते, बापू नाही नोकरीला लागला तरी बसून खायासारखं त्याच्या बापानं करून ठेवलंय. छान बापूराव, तुमचा रुबाब आहे बघा. मी त्याला चेष्टेनं म्हणालो. तसा तो चेकाळून गेला, पण बोलला काही नाही. बोलता बोलता जेवण संपलं. पाहुणीबाईला खूप हलकं वाटलं. ऊन उतरलं होतं तसं त्या म्हणाल्या, आवर्जून यायचं बघा आमच्या बापूच्या लग्नाला. हो, नक्की येतो. हम्म, नाहीतर रजा नाही मिळाली म्हणसाल. छे छे, तसं काही नाही होणार.
काही अडचण असली तर अवश्य सांगा. मी सहज बोलून गेलो. काय नाही, म्या सगळं धोरणानंच केलंय. लगीन तर त्यांच्याकडे आहे म्हणता, आपण तर बिनगोरी आहेत. धाकट्या दिराला, त्याच्या बायकोला आणि लेकरासनी कापडं घ्यायला पैसे देऊन आली. घे बया, तुझ्या पसंतीचं लुगडं घे. पुण्यांदा म्हणायला नको कसलं चिरगुट घेतलंय, मला काय मिळत नाही काय. बरं केलंस. बांगड्या भरायला पैसे बी देऊन आली. छान. आता इथं बहिणीची लेक आहे, तिला भेटून जाते. जावयाला कापडं घेतली पाहिजे काय? वय. थांबा, रिक्षा बोलावतो. नको, भेटल रस्त्यात रिक्षा. इथंच लई वेळ झालाय, घरी जायला पाहिजे. कुलूप लावून आले, माल ठाल भरलेला हाय. शेजारी पाजारी हाईत, पर त्यांना कुठं बघवायला. बरं बरं. पाहुणे हल्ली. जाताना बापू एवढंच म्हणाला, लग्नाला या बरं का. तसं आम्ही सगळेच हसलो. बापूच्या लग्नाला आम्ही सहकुटुंब सहपरिवार गेलो. दोन स्टेनलेस स्टीलची ताटं, दोन तांबे, फुलपात्र आणि वाट्यांचा आहेर घेतला. पाहुणीला इरकल घेतली होती. लग्न अर्थातच त्यांच्या हैसतीप्रमाणे झालं. पाहुणीचा धाकटा दीर आलेला होता. बायका पोरांना मात्र आणलेलं नव्हतं. मी म्हटलं, घरची का आली नाहीत? त्यावर तो म्हणाला, वहिनीनं कुठं आम्हाला विचारलंय, मनानेच सगळा कारभार केलाय. मी म्हटलं, काय विचारायचं होतं? हेच की पाहुण्याचा धागा दोरा, बस तेवढंच. तसं नाही हो, पण एवढी लग्नाची घाई करायला नको होती. पोराला नोकरी नाही अजून, पुढं कसं व्हावं? लागेल आज ना उद्या. कशाचं काय? का? तो मॅट्रिकच पास नाही. मागे परीक्षेला बसला तर कॉपी केली म्हणून दोन वर्षे डिबार केला. पुढं पास होईल का ते सांगता येत नाही. मी गप्प बसलो. दिराचं मन विनाकारण धुमसत होतं. वास्तविक आपल्याला काही झळ पोचलेली नाही याचा आतून आनंद झालेला होता, पण आपल्याला मानपान दिला नाही हे उगीच तो दाखवीत होता. लग्न झालं, जेवण झालं. आम्ही सोलापूरला आलो. नवविवाहित जोडप्याला एकदा आमच्याकडे येण्याचं निमंत्रण दिलं आणि पाहुणीचा निरोप घेतला. बघता बघता बापूच्या लग्नाला तीन वर्षे झाली. दरम्यान त्यांच्याकडे गेलो नाही. बापूचं वैवाहिक जीवन कसं चाललंय म्हणून आम्ही चौकशी केली नाही. आमच्या कामाच्या रगाड्यात विसरूनही गेलो. तशात माझी लातूरला बदली झाली. मग तर अजिबातच सवड मिळेनाशी झाली. सतत धावपळ आणि कार्यालयीन कामात अडकून पडावं लागायचं. मान वर करायला सवड मिळत नव्हती, मग बाकीच्या गोष्टी दूरच.
एकदा अचानक उस्मानाबादला जाणं झालं. विभागीय अधिकाऱ्यांची बैठक होती. आमचे साहेब रजेवर असल्यानं मला बैठकीला जाणं भाग पडलं. पहिल्या सत्रात कार्यालयीन कामांचा आढावा घेतला आणि दुसऱ्या सत्रात विभागीय अधिकारी मार्गदर्शन करणार होते. दोन सत्रांदरम्यान पंधरा मिनिटाचा ब्रेक दिला होता. तेवढ्या वेळेत बाहेर जाऊन चहा घ्यावा असं काही सहकाऱ्यांना वाटलं, म्हणून चार पाच जण आम्ही सडक ओलांडून कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये चहाला गेलो. कोर्टाचा आवार माणसाने फुलून गेलेलं. देशात कुठलीही सरकारी कार्यालय अशीच तुडुंब भरलेली असतात. जिथे पाहावे तिथे गर्दी आणि रांगा लागलेल्या असतात. आवारात वकिलांच्या व पक्षकारांच्या गर्दीतून आम्ही कॅन्टीनकडे वाट काढीत निघालो. अधूनमधून बेलिफने वकिलांच्या नावाने दिलेल्या आरोळ्या ऐकू येत होत्या, तर पोलीस व्हॅनच्या कडेनं आरोपींना भेटायला आलेले नातलग रडत भेकत होते. पोलीस त्यांना भेटू देत नव्हते आणि आवारात झाडांच्या सावलीला खानदानी लेकरुवाळ्या तसेच म्हाताऱ्या बाया बसलेल्या. आज अनेकांच्या तारखा असतील, कदाचित फैसलाही होणार असेल. कुणा पक्षकारांच्या वकिलाचा अजून पत्ता नसेल म्हणून सगळे चिंतातूर असतील, तर कुणी आज तारीख बदलून मिळेल म्हणून निराश झालेले असतील. न्यायाच्या अपेक्षेने केलेले कित्येक जीव कोर्टाच्या फेऱ्या करून दमून गेले असतील. कुणी उगीच ह्या फंदात पडलो, त्याच वेळी विचार केला असता तर हा वनवास तरी टळला असता, असा दुबळा विचार करून पश्चातापाचा सुस्कारा टाकीत असतील. एवढ्यात गर्दीत कुणीतरी माझ्या हाताला धरून म्हणालं, साहेब. मी दचकलो. माग गरकन वळून म्हणालो, कोण? माझ्यासमोर एक तरुण उभा होता. असे अचानक आपणाला कोण हाक मारलं असं वाटलं नव्हतं. मी त्याच्याकडे क्षणभर पाहिलं आणि लगेच म्हणालो, बापू इथे कसा? बापू नेहमीच्या पद्धतीनं लाजला आणि म्हणाला, तुम्हाला आईनं बोलवलंय. काय? माझी आई बोलावते. कुठे? तिकडे झाडाखाली बसली आहे. मी त्याच्या मागोमाग गेलो. कोर्टाच्या आवारात करंजीची खुजी झाडं होती. त्यांच्या वितभर सावलीला अनेक बाया बसलेल्या होत्या. कुणी कशासाठी कोर्टाची पायरी चढल्या असतील ते काही सांगता येत नव्हतं, पण दुर्मुखलेले त्यांचे चेहरे बरेच काही सांगून जात होते. अशाच बायांच्या घोळक्यात बापूची आई म्हणजे पाहुणीबाई बसलेली होती. विखरलेलं लुगडं, केसांच्या पांढऱ्या बटा भुरभुर उडत होत्या, खपट झालेला चेहरा, खोल खोल गेलेले डोळे. त्यांना पाहताच मला धक्का बसला. बापूच्या लग्नाची पत्रिका द्यायला उन्हातानात आलेली पाहुणी, लग्न समारंभात एकटीच धावपळ करणारी पाहुणी अशी कशी पार ढेपाळून गेली हे मला काही समजेना. मी काळजी करीत म्हटलं, तुम्ही आणि इथं कशा काय? मला बघताच त्यांना घळाघळा रडू आलं. हुंदका दाबून धरता येईना. पदराचा बोळा तोंडात कोंबला आणि अस्पष्ट बोलल्या, साहेब.
असं रडू नका, हे कोर्ट आहे, काय झालं ते नीट सांगा. मी त्यांच्या शेजारी बसलो. बापू उभाच होता. इतर पक्षकार हवालदिल होऊन बघत होते. पाहुणीनं डोळे पुसले, दम घेतला आणि सांगू लागली, अवदसानं आम्हाला कोर्ट धावलं बघा. बाप्पा जन्मी असलं काय माहीत नव्हतं, पर कुणी? मी बोललो. वाटलं शेजाऱ्यांचं भांडण झालं असेल, नाहीतर भाडे करू जागा सोडित नसेल, नाहीतर दिराने भांडण काढलं असेल. काय झालं असेल त्याचा अंदाज येत नव्हता. पाहुणीनं सांगितल्याशिवाय मला कसं कळणार? म्हणून मी पुन्हा म्हटलं, होय, कुणी त्रास दिला? अव सुनेनं, तिची गार भरली तिची, ती चांगल्या मरणानं मरणार नाही ती, माझा तळतळाट लागल तिला. पाहुणी जमिनीवर हात आपटीत श्राप देत होती. छे छे, असं इथं बोलू नका. पाहुणीबाई दम खाऊन सांगू लागली, तुम्हाला सांगते, नवी नवरी नांदायला आली, घर कसं भरल्यासारखं वाटायला लागलं. पर अवदासाला घरात काय कटना, सारखं शेजारणीकडे जाऊन बसू लागली. मला बोल ना, नवऱ्याकडे तर ढुंकून बी बघना. वाटलं नवं आहे, नव्याचं चार दिस असत्यात, पुरीला माहेराची आठवण येत असेल, आज ना उद्या इसराळी पडल. मग मग काय, चौथ्या दिवशी म्हणली म्या माहेरला जाते, मायची आठवण येते या. म्या म्हटलं जाय बाय, येती जाती व्हईस तवर असंच असतं या. एकदा सासरची गोडी लागली की कशाला माहेराचं नाव घेईल म्हणून म्या माहेरला पाठवलं. अंगावरचं दागिनं घेऊन गेली. वाटलं तीच मालकीन हाय, कशाला आपण बोलायचं. पर तुम्हाला सांगते, दोन दिवसाने येते म्हणून सून परत आलीच नाही. आठ दिवस झालं, पंधरा दिवस झालं, वाट बघून मी आणायला गेले तर तर काय? पाहुणी रडायला लागली. अहो रडू नका, नीट सांगा. डोळे पुशीत पुशीत पाहुणी सांगू लागली, पुरीचं मायबाप म्हणाले तुम्ही आम्हाला फसवलं, पुरीला लई त्रास देता, पुरीला आम्ही नांदायला पाठवणार नाही. अरे बापरे, असं कसं? सोयर पण खोटं निघालं. माझ्यावर नाय नाय ते कुंभाट रचलं, शाप नांदायचं नाही असं पोरगी सांगू लागली. मग मग काय, विचार करीस तोवर तर वकिलाची नोटीस आली. सासूचा जाच हाय म्हणून कोर्ट केस केली या. आज दोन वर्ष झाली बघा.
मला काय बोलावं तेच समजेना. या असं कसं झालं असेल याचा विचार करीत असतानाच पाहुणी म्हणाली, अव शेजाऱ्यांचं ऐकून पुरीनं असं केलंय. चार दिवसच नांदली, आता तिला घरातलं काय कळायचं? उन्याचं वाटेकरी आहेत, त्यांनीच माझ्या लेकाच्या संसारात बिब्बा घातलाय. अहो पण शेजाऱ्यांचा काय संबंध? अशी भाबडी शंका मी विचारणार तोच बेलीपनं पुकारा केला, बापू सुदामा हजीर हो. दोन वेळा पुकारलं. तसा बापू ओरडला, आई उठ, मपलं नाव पुकारलंय. तशी पाहुणी गुडघ्यावर हात देऊन उठली. रडत थांबलं. गुडघ्यात कटकट आवाज झाला. त्यांनी डोक्यावरचा पदर सरसा केला आणि सुनेची कहाणी अर्धवट सांगून कोर्टाची पायरी चढू लागली. मी त्या मायलेकरांकडे बघत होतो. बघता बघता गर्दीत ते कसे लुप्त झाले ते कळालंच नाही. चला, मीटिंगला उशीर होईल. चहाला गेलेल्या माझ्या सहकार्यानं मला आठवण करून दिली. मी गर्दीत मायलेकरांना बघत होतो आणि माझं मन म्हणत होतं, आजच्या तारखेला तरी फैसला होईल का की पुढची तारीख मिळेल? धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.